नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत थेरवाड खुरपे उद्योग समूह यांच्या शेडवरती. विशेष म्हणजे यांच्याकडे पाहिलं तर आपण पन्नास टक्के म्हशी आहेत व पन्नास टक्के एच एफ गाय आहेत आणि ते एका शेडमध्येच ठेवलेले आहेत. तर निश्चितच शेतकरी बंधूंनो, आपल्या आपण जर दुग्ध व्यवसाय करत असाल तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून म्हैस म्हैस पालन आणि गाय पालन यांची तुलना करणार आहोत. निश्चितच आपल्याला समजेल की कोणत्या गायी परवडतात की म्हशी परवडतात. तर चला सुरू करूया. तत्पूर्वी मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार सर, आपला परिचय द्या प्रथमतः.
नमस्कार. मी अमोल सातेंद्र खुरपे, राहणार हेरवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
ठीक आहे सर. सर, आपण हा एवढा मोठा दुग्ध व्यवसाय करत आहात, टोटल आपल्या पशूंची संख्या किती आहे?
टोटल तीनशे आहे.
तीन तीनशे आहे, म्हणजे काही म्हशी व काही गायी आहेत.
हम्म. गाई आहे.
ठीक आहे. हा व्यवसाय किती सालापासून आपण करत आहात?
हे एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशीपासून आहे हो.
फार पूर्वीपासून आहे.
पूर्वीपासून, आजोबांच्या कालापासून आहे.
ठीक. तर आता विशेषतः कोणतंही पशुपालन असेल तर आम्ही आतापर्यंत आमच्या पाहण्यात असं आलं की काही लोक म्हशी पाळतात, काही लोक गाय पाळतात.
हम्म. हम्म. हम्म.
मग तुमचा प्र पहिल्यापासून व्यवसाय म्हणजे म्हैस पालन होतं की गाय पालन होता?
पहिल्यापासून म्हैस पालन होतं.
बर, मग आता गाय पालनाकडे कसे वळलात आपण?
थोडं थोडं फ गाय आणि म्हैस दोन्ही हे करण्यासाठी, म्हणजे काय त्यात फरक आहे हे जाणून घेण्यासाठी, आणि थोडं उत्पादन म्हणजे गायरांच्यात बी जास्त असल्यामुळं गैर जरा हे वाढवलं.
बर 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 वाढवले. ठीक आहे. आता गाय पालनाची मग कधीपासून केली आपण यामध्ये सुरुवात?
ते बी ना एक दोन चार वर्षात लगेच चालूच केले गैर.
बरं बरं, म्हणजे पहिल्यापासूनच आपल्याकडे आहे.
हा आहे.
ठीक आहे. तर आता प्रथमतः तर मला हे सांगा की आपण या म्हशी आहेत या कुठून खरेदी केल्यात किंवा का आपल्या शेडवरती तयार झाल्या?
पहिला आणलं होतं हरियाणासनं, एक पन्नास म्हशी आणले होते हरियाणासनं.
बर बर,
मग तिथनं घरा घरचे सगळे पिळावून तयार झाले.
म्हणजे त्याच्या ते म्हणजे शेडवरती तयार झाले.
शेडवरती आपल्या इथं फार्म हाऊसला तयार झाले.
ओके ओके, चालेल. साधारणतः प्रत्येक म्हैस आपल्या शेडवर किती दूध देते?
आहेत की पंधरा लिटर आहे, सोळा, सतरा, अठरा.
दोन टायमाला सर्व मुरा आहेत का?
हा, दोन टाइम. होय होय सर.
आणि गायीमध्ये काय सध्या आहे, म्हणजे एच एफ आहे की म्हणजे त्यात बी मिक्स ब्रीड आहे, कसं आहे?
H F H F आहे.
पूर्ण एच एफ आहे.
होय, फुल.
त्यांच्या दुधाची काय क्षमता आहे सध्या?
त्यांचे आहेत पंचवीस तीस लिटरभर.
पंचवीस ते तीस लिटर.
हम्म, दोन टाइम.
ठीक आहे. मग आता तुम्हाला जर म्हैस आणि गाय जर आपण कंपॅरिझन केले तर कोणतं बरं वाटते पशु, म्हणजे गाय बऱ्या वाटतात की म्हशी बऱ्या वाटतात?
थोडं जरा उत्पादनला गाय बरं वाटते.
बर.
लॉंग टाईम म्हणजे भाकड काळ कमी असल्यामुळं दूध सतत टिकून राहते गायरान.
हम्म, हम्म. बरोबर.
मशीनचं काय होतंय, हे भाकड काळ गाब धरलं की लगे भाकड काळ सुरू होतो, म्हणताना जरा दूध लेवल कमी होते काय मसरांची.
बर बर.
तसं गायरांची होत नाही.
ओके. मग गाय किती महिने चालते आणि म्हैस किती महिने चालते?
तसं काही नाही, ते येऊपर्यंत गाई चालवला तर चालते. त्याला आपणच थांबवायला लागते.
बरं बरं, थांबवा.
एक आठ नऊ महिने झाले की नाही, एक दोन महिने तर कंटिन्यू विश्रांती पाहिजे त्याला.
हम्म, हम्म. बर बर बर. त्यामुळे तुम्ही गायच तुम्हाला सध्या आवडते म्हणजे व्यवसायासाठी.
हो, गायरांच्या जरा हाय बऱ्यापैकी.
हम्म. आता दुधाचे दर सांगा मला. म्हशीचा दर तुम्हाला सध्या काय मिळतो आणि गाईचा काय मिळतो?
म्हशीचा आता बासष्ट रुपये आहे जागेवर आपल्याला.
बर बर, जागेवर. आणि गाईंचा?
गाईचा आहे सदतीस रुपये.
सदोतीस रुपये मिळतो.
हम्म.
तर आता हे गायींचे रेट स्थिर नसतात, दुधाचे अप डाऊन होतात, मग ते कसं काय मॅनेज करतायत?
हम्म. नाही, लय काय अपडाऊन होत नाही आता पहिल्यासारखं.
बर. हम्म.
लय लय एक दोन रुपये एक रुपये एवढ्यातच अपडाऊन होत.
आता एवढा मोठा व्यवसाय तुम्ही उभारलेला आहे, तर याच्या शेडवरती वगैरे किती खर्च झालेला आहे आपल्याला? का पूर्वीचा शेड आहे?
पूर्वी दोन हजार पाच साली शेड मारलं होती.
बरं, किती खर्च झाला होता यासाठी?
त्यावेळी तरी बी एक वीस पंचवीस लाख रुपये आलता की.
पंचवीस लाख.
हम्म.
आता एवढ्या मोठ्या म्हैस व गायींसाठी आपण चारा व्यवस्थापन कसं करताय?
हातीघास केलं एक पाच सहा एकर.
बर
परत हे भुसा कांड तीन सगळं आणून ठेवतो.
बर, याच्यावर नियोजन चालू.
हा, आणि इथं आपल्या इथं वैरण शाळू बिळू मिळतात लोकलला.
लोकलचे ते कसं टनेजवर घेता का कसं?
लोकलची ते हजार रुपये टन शाळू, ऊस असलं की पंधराशे रुपये टन.
बर, ठीक ठीक. आता ते मुरघास वगैरे बरेचसे शेतकरी करतात आता पशुपालन करत, मग तसं काय तुमचं आहेत का मुरघास वगैरे?
हम्म. नाही, मुरगास काय करत नाही आम्हाला. इथं लोकलला वैरण भरपूर मिळतंय.
त्यामुळे मुरघासची आवश्यक.
मुरगास करून ते ठेवून हे करण्यापेक्षा आम्ही आणून संग संग ताजं म्हणजे घालतं सगळं.
बर बर बर, ठीक ठीक आहे. तर आता एवढ्या गायीं पाळण्यासाठी आपल्याला किती कामगार लागतात सध्या?
हिला एक दहा जण भया लोक आहेत आणि हिच्या म्हणजे वैरण पॉईंटला एक पाच सहा एक दहा बारा गडी आहेत.
बर, टोटल मिळून दहा ते बारा टोटल आहे.
हम्म. हां, दोन टाइम वैरण करून देणे, फक्त वैरण करून देणे, बाकी सगळं भया लोक बघ.
हम्म. आता महाराष्ट्रामध्ये आपल्या कामगारांची खूप अडचण असते, तुम्ही बाह्या लोक आणलेले आहेत, मग ते बाह्या लोकांना कसं जा- म्हणजे पेमेंट वगैरे कसं असतं?
ह्या आहेत की म्हशीला हजार अकराशे रुपये महिना.
बरं, एका म्हशीवर दिलेत का त्यांना?
हम्म.
हजार ते अकराशे रुपये एका म्हशीला देताय तुम्ही?
एका म्हशीला द्यायचं.
ओके, म्हणजे साधारणतः प्रत्येक बाह्याला किती हजेरी म्हणजे मिळते महिन्याला?
आता एक एकोणीसशे आहे ना, एक अठराशे आहे, एक सतराशे आहे. एकोणीसशे असली तर वीस एकवीस बावीस हजार पर्यंत बसतंय.
बर बर बर,
अठराशे असले तर एक वीस हजार पर्यंत जातंय.
डायरेक्ट त्यांना महिन्यावरच दिलेलं आहे.
महिन्याला जायचं.
ठीक. तर आता एवढ्या व्यवसायामध्ये तुम्हाला अ, महिन्यापास महिन्याला खर्च जाऊन किती राहतात?
तसं काय म्हणजे नफा ह्याच्यात हाय एक एखादं लाख रुपये महिना.
हम्म. एवढ्या गायीमध्ये जास्त राहायला पाहिजे.
हम्म. नाही, भाकरकाळ हे ते खर्च भया लोकांचं काढलं की नाही, मिनिमम एक लाख रुपये वर राहत.
राहतात. ओके, ठीक आहे. तर आता स्वच्छतेला पशुपालनामध्ये खूप महत्व आहे, मग स्वच्छता कशी ठेवली जाते आपल्या ह्याच्यामध्ये?
स्वच्छता काय आमचं रोज डेली धुणं असतंय प्रेशरच्या पाण्यात
बर, म्हणजे म्हशी धुयाचे आणि दाव त्यांचे दावण सुद्धा धुता.
धुवायचं. होय.
बर, चाऱ्यामध्ये त्यांना दूध चांगलं देण्यासाठी खुराक वगैरे काय व्यवस्थापन असते?
आता सरकी असतंय, मका चुन्नी आणि समृद्धी गोळी.
हम्म. एका म्हशीला किंवा एका गायला किती म्हणजे किती किलोमध्ये?
एक अडीच तीन किलो पर्यंत बसते.
अडीच ते तीन.
बर बर.
फुल म्हशीचे असले की एक पाच किलोपर्यंत जाते.
आजार वगैरे काय होतात का या?
आजार आम्हासनी इथं काय लोकलला म्हणजे इथं काय तेवढं जास्त आजारचं काय प्रॉब्लेम नाही.
बरं, म्हणजे काय अडचण एवढी जास्त येत नाही.
नाही नाही, इथं ह्या इथं लहानात मोठं म्हणजे जनावर झाल्यामुळे की नाही जास्त काय आजार म्हणजे क्लायमेटला सेट झालेले आहे जनावर.
हम्म. राईट राईट, त्यामुळे काय अडचण येत नाही. मग आता ह्यात ज- जन्मणारे जे काय रेडे असतात ते तुम्ही ठेवता का विकता का?
आजार
मग ते कसं पाळता, वाढवत असताय?
रेड्या पाळतं सगळं. हम्म. होय, रेड्या वाढवत जरा गाईंचं वे
आणि गायींचं? बर, ठीक आहे. मग विक्रीला वगैरे तुमच्याकडे काय असतात का जनावर वगैरे?
विक्रीला काय करत नाही आम्ही.
बर, आहे ते मग वाढवतच चालेल.
वाढवत म्हणजे एखादं कसं एक दोन चार वाढले की एक दोन तीन म्हणजे वय झालेले केलेले काढतं.
हम्म. हम्म, हम्म. मग एवढ्या जनावरांचं जे शेणखत वगैरे असतं ते विक्रीच केली जाते काय?
नाही, विक्री नाही, सगळी शेतीला.
पूर्ण शेतीला? किती आहे शेती आपल्याला?
होय, शेती एक शंभर एकर आहे.
अरे वा, मस्त. मग त्या शेतामध्ये काय काय?
शेतामध्ये ऊसच की.
सर्व ऊस.
होय
ओके ओके, ठीक आहे. म्हणजेच काय थोडक्यात तुम्हाला म्हैस पालनाबरोबर गाय पालनाची आवड लागलेली आहे आणि गाय पालन म्हशी पालनपेक्षा बरं वाटतंय.
होय होय.
ओके. तर एक साधारणतः आपण एका म्हशीचा किंवा एका गायचा विचार केला तर क- साधारणतः एक वर्षामध्ये किती हजाराचा उत्पन्नामध्ये फरक पडत असेल?
गाईचं एक जरा दुप्पट होतंय म्हशीपेक्षा.
बर, म्हशीपेक्षा. ओके. परंतु दुधाला म्हणजे दर बी तर त्या प्रमाणात याला जादा असतोच की.
ज्यादा असतोय खरं दूध टिकत नाही नाही म्हशीचं,
बरोबर, जास्त टिकत बी नाही ना आणि क- देण्याची कॅपॅसिटी कमी असते.
क्षमता कमी आहे.
ओके. दूध हे कुठे जातं तुमचं टोटल?
दूध आमचं सगळं बाय प्रोडक्टला जाते.
बाय प्रोडक्टला स्वतःच आहे का?
होय, आम स्वतः स्वतःच
स्वतःच काय म्हणजे कोणत्या नावानं आहे?
पारस मिल्क म्हणून आहे,
बर, स्वतःच करून विकता.
स्वतःच करून सगळं बासुंदी अमृत.
मग काय सांगाल शेतकऱ्यांना, दुग्ध व्यवसाय परवडतोय का?
नाही, परवडतोय की,
सध्या दुधाचे दर कमी झालेत तरी सुद्धा परवडतोय?
परवडतोय. आता काय लय म्हणजे कमी होण्यासारखंच नाही पहिल्यासारखं. पहिल्यापेक्षा आता द दुपटीनं दूध दुधाचा दर वाढल्यात.
ओके.
ह्याच्या खाली काय म्हणजे लय उतरणार नाही आता.
अजून तुमचं काय मत आहे तरी दुधाला दर योग्य किती मिळायला पाहिजे शेतकऱ्यांना
योग्य माझी केस म्हशीला एक ऐंशी रुपये लिटर तर पाहिजे, गाईला चाळीस पंचेचाळीस.
आणि गायींना लिटर दूध पाहिजे?
हम्म.
ओके. तर आता चाऱ्याबद्दल काय सांगाल? गायींनाही तेवढाच चारा लागतो, म्हशींनाही तेवढाच लागतो का कमी जास्त?
नाही, गायरान जरा कमी लागते.
गायींना कमी लागतो, कमी चारा देऊन जास्त दूध देतात आणि म्हशींना जास्त चारा देऊन कमी दूध देतात आणि भाकड काळजे सुद्धा जास्त आहे.
होय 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 जरा. होय होय, थोडंफार कमी लागते.
हम्म.
हे पहाटे दोनला आणि दुपारी दोनला, दोन वेळा.
बर, फक्त दोन वेळा चारा. अरे वा. हम्म, हे कधी द्यायचं?
शे आता संध्याकाळी घालणार.
मित्रांनो, हा होता खुरपे यांचा गाई व म्हशींचा गोठा. दोन्ही कॉम्बिनेशन करून केलेला आहे आणि यांचं मत आहे की म्हशीपेक्षा मला थोडासा गाईचं व्यवसाय परवडतो असं वाटतं आहे. तरी सुद्धा एक आवड म्हणून त्यांनी गाई व म्हशी दोन्ही एकत्र ठेवलेले आहेत. दहा बारा कामगारही आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीचा गोठा आहे. जर आपण या भागातील असाल तर निश्चित आपण या गोठ्याला भेट देऊ शकतो. धन्यवाद.
धन्यवाद.